आमचे नगर अध्यक्षाचे उमेदवार अभयजी मिरकले, आमच्या भगिनी सौ भोसलेताई, श्री सौ नळेगावकरताई, उपस्थित असलेले सर्व नागरिक, पत्रकार मित्र राजीव डांगे आणि माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो. झाले ना उमेदवार सगळे? काही काय झालं का नाही? चारशे चारही नाव घेतलं ना? हा. मित्रांनो, आपल्याला 2 तारखेला नगरपालिकेला मतदान करायचे. आम्ही पुन्हा एकदा आपल्याकडे आशीर्वाद मागायसाठी आम्ही आलेलो आहोत. अनेक मान्यवर भाषण करणार होते, पण तुमचा नागदिव्याचा काहीतरी सण उद्या आहे आणि जशी तुम्ही आमची काळजी घेता, आमचंही काम आहे की तुमचीही काळजी आम्ही घ्या, म्हणून आप्पाचं भाषण थांबवलंय आम्ही. त्यांचं तेवढं कधीतरी पुन्हा एकदा संधी देऊ. पण यावेळेस आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना किंवा का मतदान करायचे आपल्याला, अभय मिरकलेला आपण उमेदवारी का दिली, तर त्यांनी आतापर्यंत 10-15 वर्षाचा अनुभव घेतला आहे, प्रशासकीय मान्यता माहिती आहे, गावातली रचना माहिती आहे, गाव विस्तारवाढीचं किती आपली वाढ होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्राथमिक अभयजीला माहित आहेत. आणि मग सगळ्यातला नजरेतला माणूस व्यापारामध्ये असेल, शिक्षकामध्ये असेल, कर्मचाऱ्यामध्ये असेल, पत्रकारामध्ये मिसळणारा, आपल्याला नगराध्यक्ष हा हाताला धरून काम करून घेणारा नगराध्यक्ष असला पाहिजे. या भूमिकेतून आम्ही अभयला दिलेला आहे. मला खात्री आहे आपण आम्हाला रिकामं यावेळेस जाऊ देणार नाही, कारण विधानसभेला देखील आम्हाला खूप मला आशीर्वाद दिला आणि तुमच्या आशीर्वादामुळे आज राज्याचा सहकार मंत्री म्हणून मी झालोय. एवढी मोठी तुम्ही किमया केला ते अहमदपूर मतदारसंघामध्ये कारभारी, चांबळे कारभारी इथं मतदान घेणं तसं खूप अवघड आहे, कारण घासून इथं मतदान मिळतंय. तुमच्यात लाख मतदान भेटलं म्हणजे आमचं 303 म्हणले तर लाखा एवढंच मतदान आहे, 30,000. हे आंधळे डोळे झाकून मतदान टाकणारे लोक नाही, पारखून लोक मतदान देतात. याच्यापूर्वी आतापर्यंत 30,000 मतदार या मतदारसंघात कुठंच भेटलं नाही कोणाला. पण ही का किमया घडली तर महिला त्याच्यामध्ये अधिक भाग घेतल्या. तरुण मंडळींनी लोकांना कळालं की बा या मतदारसंघाला तरुणाला काम कोण लावणार हाताला, तर त्यांची अपेक्षा माझ्याकडून होती. महिलांना वाटले की बा सुरक्षितता आमची कोण बघणार आहे, तर बाबासाहेब पाटील. एवढंच नाही, या मतदारसंघाचे 3 रेकॉर्ड तुटलेत, आतापर्यंत राज्यमंत्री झालेत.
पण कॅबिनेट मंत्रीचा रेकॉर्ड तुम्ही तोडलात. माझी जबाबदारी आहे की आता हे एवढं लोकांनी मला डोक्यावर घेतल्यावर या मतदारसंघाला विकासापासून दूर ठेवायचं कारण नाही. मतदारसंघामध्ये अधिक विकास करता येईल, त्याचबरोबर शहरामध्ये कसा करता येईल. आपल्या गावाची काय हालत होती, तालुक्याची काय हालत होती आपण बघितले. या गलीमध्ये अनेक माझे मित्र जगू पाटील वासुर्गीय होते, त्यांचे बंधू आम्ही क्रिकेट अनेक वेळेस खेळले. आमचे भगत कंपनी तानाजीचे भाऊ होते. या वाड्यामध्ये अनेक वेळेस आम्हाला येता आलं. अशोक पाटील आज आमच्यामध्ये नाहीत आहेत. आता ही सगळी तरुणावर जबाबदारी आहे. आपल्या पोराच्या हाताला कोण काम लावणार आहे हे अगोदर आपण अभ्यास करा. केवळ गोड बोलून आपलं पोट भरणार नाही. या भागात अनेक वेळेस मी आलो, काम टाकल्यावर देखील एक एक वर्ष काम होऊ दिले नाहीत लोकांनी. तो तुमचा दोष नव्हता की तुमची मागणी होती की आम्हाला नाली करून द्या. नाली करायचं म्हटलं की त्या शाळेची कंपाऊंड वॉल पाडा. आता कंपाऊंड वॉल काकानं बांधलेली, मला पाडायचा तर अधिकार नाही. त्याच्यामध्ये मार्ग काढून आमच्या या भगतनी रस्ता केला. नसेल तर यावेळेस आपला हा कार्यक्रम आपल्याला घेता आला नसता. प्रशांत, तू जरी ह्या गलीतला भातचा असलास तर ह्याचं कौतुक आमच्या भगतचं करावं लागेल. तर त्याच्यावर कसं आहे, संसार आणि विकास कधीच संपत नाही. हे झाल्यावर पुन्हा मग महिलांनी म्हणले की साहेब हे झालं पण आता आम्हाला देवदर्शनाला जायला लांब जावं लागतंय, मग हे मंदिर करून दिलं. त्या कार्यक्रमाला मी होतो. भगतनं त्या दिवशी कार्यक्रम ठेवला होता सप्त्याचा, पण मला त्या कार्यक्रमात राहता आलं नाही. पुन्हा येऊन मी कार्यक्रमात गेलो आणि भगीची मागणी होती की ह्याच्या पुढे अजून सभागृह आम्हाला पाहिजे आणि ते देखील आम्हाला करायचे. आज अभयने सांगितलं, अहमदपूरमध्ये रस्ते अनेक केलेत, बघितलं आपण. भालेराव ताईने मागं घेतलं, आमच्या युसुफबाईंनी घेतलं, रहीमबाईंनी घेतलं. असे शेरदिल लोक आमच्याकडे. गायकवाडजी रडत बसणारे नाही. शिंगडेताई देखील मागल्या वेळेस पाठीमागे घेतल्या होत्या. ठीक आहे, टप्प्याटप्प्यानं प्रशांतला देखील 2 वेळेस माघार घ्यावं लागलं. या वार्डामध्ये महेश देवनेने देखील माघार घेतली. पण ह्या लोकांनी ज्यांनी माघार घेतली, आमची ताकद त्याच वेळेस वाढत असते. खरी परीक्षा आपली त्याच वेळेस आहे. मला देखील मंत्रीपद भेटलं नव्हतं. मी सिनियर असताना अगोदरच मन आहे, समय के पहिले भाग्य से ज्यादा कभी नाही मिळत. थांबलो मी, माझ्या मित्राला मंत्री केलं. मला वाटलं माझ्या पक्षाची माझ्या जिल्ह्यामध्ये संजय भाऊला मंत्री केला तर माझा मोठेपणा आहे. आणि थांबल्यामुळं आज एवढं मोठी जबाबदारी माझ्या, ही त्याची किंमत आपल्याला नाही आहे. ह्याचं काम आपल्याकडे कमी आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये ह्याची किंमत तिथं आल्यावर तुम्हाला कळेल. एवढी जबाबदारी नेत्यांनी माझ्यावर दिली आहे, ते करत करत मला भागाचा विकास करायचा आहे. आज बघतोय अहमदपूर शहरामध्ये इमारती नव्हत्या.
तुम्हाला तिथपर्यंत काही महिलाला यायची काय आवश्यकता येत नाही, तुम्ही पण येत असताल तर पहिलेची नगरपालिकेची इमारत आणि आताची नगरपालिकेची गणेशराव का केली आम्ही इमारत? तिथं देखील आम्हाला दुकानं करायचे केले आम्ही. आज तिथं 100-200 लोक दुकानं झाले. एक मेन रोड जर सोडला तर आपल्याकडे लोकांना नवीन पोराला एखादी व्यवसाय करायचं म्हटलं तर शक्यच नव्हतं भाड्यानं. आज होलसेलचे दुकानं तिथं झाले. अजून आम्हाला 200-250 दुकानं करायचे. कुणाची जागा आम्हाला काढायची नाही आहे, कुणाचं घर उठवायचं नाही आहे. नगरपालिकेची कोर्टाने निर्णय दिलाय, 18 कोटीची इमारत तिथं करायची आम्हाला, तिथं 100-200 दुकानं करायचे. म्हणजे इथला व्यापार वाढला पाहिजे. आज पाण्याची परिस्थिती बघितली, 40-50 कोटीची योजना त्यावेळेस केली होती, चुकीच्या माणसाला टेंडर दिलं, माझा अधिकार नव्हता त्यावेळेस. ह्या लोकांनी विरोध केला होता, पण ऐकले लोकप्रतिनिधींनी, आणि आज बघतोय ते काम चांगलं झालं नाही. आता यावेळी देखील आम्हाला काही भागामध्ये मरशिवनीला पाणी जात नाही, काही त्या पलीकडल्या वार्डामध्ये जात नाही, मारवाडी गली जात नाही, जुन्या गावठाणामध्ये जात नाही. मग त्याच्यासाठी अगोदर DPTC मध्ये 3-3.5 कोटी रुपयाचे मला दुसरे कामं करता आले असते, पण आमचं प्राधान्य कशाला आहे? आम्हाला पाणी प्यायचं लोकांना. एवढ्या नशिबानं आपण की आपल्या सोर्सला दुष्काळ 2 वर्ष जरी पडला तर आपल्या लिंबोटीमध्ये पाणी आहे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी पैसे ठेवले. काय पहिल्याच्या गुजराने केलं त्याचं काय आम्हाला जास्त बोलत बसायचं नाही, पण सगळ्या लोकांना पाणी भेटलं पाहिजे, आमच्या माता भगिनीला पाणी भेटलं पाहिजे. तुम्ही ज्या वार्डात गेला तिथं तिथं देखील लोकांचा प्रॉब्लेम तोच होता गायकवाड साहेब. आता आमच्या महिलाच्या डोक्यावरची घागर उतरायची आमची आम्हाला व्यवस्था करायची आहे. किती दिवस महिलांनी डोक्यावर घर आहे सांगा ना. ते बघायचे आम्हाला, ते बघितलंय आणि ते आता आमच्या नशिबानं आम्ही त्याची फाईट केली, आमच्या भगिनीने केली, पण आता आम्ही एवढे चांगले झालो, राज्याचे नेतृत्व करतोय. मग आमच्या तालुक्यात आणि आमच्या अहमदपूरमध्ये जर आमच्या भगिनीला पाणी आणावं लागत असेल दिवस दिवस तर ते काही कामाचं नाही, म्हणून 3.5 कोटी रुपये अजून काढून ठेवलेले आहे त्याच्यासाठी. आज आपल्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायचे, शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम आमचे, गणपतीला काही लोक आपण नाटकामध्ये नाटकं आणतोय. कुठं सभागृह आहे आपल्याकडे सांगा ना, की तशा प्रकारचा एक मॉडेल सभागृह की जिथं आपल्याला कार्यक्रम घेता आले पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रम घेता आले पाहिजे. आमच्या तिळगुळाच्या निमित्तानं महिलांना एकत्र तिळगुळ लुटता आलं पाहिजे, वाण लुटता आलं पाहिजे, आमचे साखरपुड्याचे कार्यक्रम घेता आले पाहिजे, वक्तृत्व स्पर्धेचे कार्यक्रम घेता आले पाहिजे. ते सभागृह आम्हाला या निवडणुकीमध्ये करायचे आणि अंडरग्राऊंड नाली करायची. आज काय परिस्थिती आहे, एवढा मोठा बांगला बांधते पाणी. आज मला सांगा, इथे जर आपण उघडी नाली केलो तर चिरट राहते, एवढा बंगला बांधून काय फायदा आहे? बघेचा बंगला एवढा बांधून काय फायदा आहे?
गायकवाड साहेब, 6 महिन्यामध्ये अंडरग्राऊंड नाल्या करायच्या, ते काम करायसाठी आम्हाला निवडणूक लावायची, कुणाला पाडायसाठी नाही, कुणाला हरवायसाठी नाही. बखळ निवडणुका जिंकल्यात आणि जिंकलो बी आम्ही. पण या सर्वसामान्य माणसाला या विकासापासून आम्हाला दूर ठेवायचं नाही. या गावात विकास आणायचा आम्हाला. महिला बाहेर गेली तर असं वाटू नये आम्हाला की सुरक्षित येते का नाही. अशा प्रकारचं सक्षम डिपार्टमेंट इथं आम्हाला उभं करायचं. शिक्षणामध्ये महात्मा गांधीने जे महाराष्ट्रात नाव केलं, खेळामध्ये गणपतराव माने साहेबांच्या नेतृत्वाखाली बाबुराव नलवाड असतील, धरमपाल गायकवाड असतील, हे खेळाची पंढरी आहे. आध्यात्मिक शहर म्हणून आम्ही या शहराकडे बघतोय. इथे आम्ही सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने इथं राहतोय आणि ते आम्हाला विकासाबरोबर हे सगळं घेऊन चालायचे. आम्हाला आम्ही उमेदवार देत असताना सांगितलं, तिथेही सांगितलं आणि इथेही सांगतो मी की सगळ्याला घेऊन जायच्या. मुस्लिम समाज जास्त आहे. काही लोकांनी आमच्यावर आरोप केले, करू द्या, तुम्ही तपासून बघा. त्या मागल्या वेळी देखील आम्ही आज भाईला दिली मुस्लिम बांधवाला, गेल्या वेळेस आम्ही अजित भाईला दिली, पराभूत झाला. मग यावेळेची परिस्थिती वेगळी आहे, थोडासा आमच्याकडे दुसरा कॅन्डिडेट चांगला वाटला मला. नाही तर इसुभाई देखील त्याला पात्र आहेत, रहीमभाई आहेत, पण म्हणलं थांबा, तुम्हाला दुसरं काम कुठं मोठं लावू म्हणलं आपण, आणि अभयजीला दिलं आणि लोक कार्यकर्त्यांनी मान्य केलं. रहीमभाईचं तुम्ही काल भाषण ऐकलं असतं तर कळालं असतं लोकांना की माझी मागं चूक झाली, आम्हाला कळालं नाही नेतृत्व काय असतंय आणि या नेतृत्वाकडून काय आम्हाला मिळणार आहे. हे समज राजकीय शानपणा म्हणतो ना, तो आता आमच्या तालुक्याच्या लोकांना आला. उगं भांडून लोकांची भरती करायची नाही, हे आज आमच्या कार्यकर्त्याला समजायला लागलं. म्हणून आपण एवढा आता विकास आपण करू शकलो. विकास कधीच संपत नाही, आपल्याला परत करावा लागेल. कारखाने काढले, कामाला आला. आज मला सांगा, डेअरीच्या माध्यमातून काम करताय, बँक काढली, तुमच्या गल्ली पाटील गल्लीतले पोरं 2-3 लागले. तुम्ही काय किती लोकांना तुम्ही काम लावू शकला आणि काय दूरदृष्टी आहे तुमची सांगा. तुम्ही उगा काहीतरी वात्रट बोलून लोकांची करमणूक करून वेळ घालून लोकांचे घरं उठवण्यापेक्षा दुसरं काय केलं तुम्ही, हे तुम्ही बघा तपासून. आमचं खरं असलं तर आमच्या घडीच्या पुढचं बटन दाबा. त्या महिलांना आम्ही का उमेदवारा दिल्यात? नळेगावकर ताईने मागल्यावर देखील चांगलं काम केलं, कासनाळे ताईंनी देखील या नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून सक्षमपणानं काम केलं. अमित रेड्डी म्हणून आज बघतोय आपण उपाध्यक्ष होतो, त्यांनी चांगलं काम केलं. आम्हाला महायुतीमधून आम्हाला सहकार्य झालं, त्यांनी देखील आशीर्वाद दिला. पण महायुती झाली त्याचे कारण वेगळी. आज बोलत बसून मला वेळ घालायचा नाही आपला. अरे महायुतीचं पालन करणारा मी माणूस हा.
आज मी आमदार वेगळ्या पक्षाचा, राष्ट्रवादीचा असताना इथं बसलेले अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत. अमित रेड्डी भाजपचा होता त्यावेळेस, पण मी विचार केला नाही भाजपचा आहे त्याच्या वार्डात पैसे द्यायचे का म्हणून. जरी अमित रेड्डी भाजपचा असला तर त्याचा आणि माझं धोरण एकच आहे, ह्या जनतेचा विकास झाला पाहिजे म्हणून अमित रेड्डीच्या वार्डात देखील पैसे आम्ही टाकले आणि तिथं विकास केलाय. इकडे खाली देखील आपण मधल्या आमच्या सामान्याचा पुतण्या तिथं देखील पैसे टाकले रवी महाजनच्या. लखनगिरी आमच्याकडे नव्हता, पण जनता आमची आहे ना. हे धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, आज नाही आहे. हे नीती आमची आहे. महायुतीचा धर्म आम्ही तोडणारे माणसं नाहीत, पाळणारे माणसं आहोत. पहिल्या सुरू निवडणूक लागली मार्केटिंगची, इथं बसले गणेश पाटील. डांगे साहेबाला आतापर्यंत ते त्या बोर्डाचे कधी डायरेक्टर होऊ शकले मजूर फेडरेशनचे, आणि काम केलं त्या लोकांनी आमचं, आम्ही नाही म्हणत नाही. संधी आली तर आमच्या मित्राला देखील त्याच्यामध्ये समाविष्ट केलं गायकवाड साहेब, चंद्रशेखर डांगेला बिनविरोध दिला आम्ही निवडून. जिथं जिथं संधी दिली, ज्या लोकांनी आमच्यासाठी काम केलंय त्यांची उत्तरही बाबासाहेब पाटील केल्याशिवाय राहणार नाही. बघा तुम्ही चाकूरमध्ये देखील बघितलं आपण, करीम साहेब गुळवे झाल्याबरोबर तिथं आमचा हलाळे म्हणून पोरगा कार्यकर्ता आहे, त्याला उपसरपंच उपनगराध्यक्ष केलंय, हिपाळे, साई हिपाळे. हा मी धर्म पाळला नाही का? काहीतरी लोकाच्या मुठभर लोकाच्या पोटदुखीमुळे ही आमची युती तोडली आहे, आम्ही जबाबदार नाही. बोलले संभाजी भैयाने काय बोलले, मला एवढंच भैयाला उत्तर द्यायचे आहे की भैया तुम्ही तपासून बघा, फॅक्ट बघा आणि मला बोला. तुमचे वडील आणि आम्ही एकत्र काम केलंय. तुम्ही म्हणलात बाबासाहेब पाटील गद्दार आहे, मी बिलकुल गद्दार नाही. जनतेत मी न्याय द्यायला तयार आहे, परमेश्वराकडे देखील न्याय आहे. मी 8 जागा दिल्या होत्या, रेकॉर्ड आहे माझ्याकडं. वार्ड क्रमांक 3 मध्ये मुस्लिम समाज जास्त आहे, तिथे तुम्हाला उमेदवारी जमणार नाही, आपला माणूस निवडून येत नाही. मुस्लिम समाज आज शिवसेनेला मतदान करायला तयार आहे, मशालीला मतदान करायला तयार आहे, अजून कमळाकडे यायला तयार नाही. येईल काही दिवसाला, त्यांना विश्वास संपादन करावा लागेल. आपण घड्याळाकडे यायला तयार आहे, उगा एक जागा घालू नका, ही माझी मागणी होती. पण ह्यांना महायुती होऊ द्यायची नाही. गद्दार कोण आहेत? विधानसभेला ज्यांनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली ते गद्दार का आम्ही गद्दार? आम्हाला गद्दार म्हणून तुमचं जर भलं होत असेल तर मला आम्हाला काय हरकत नाही. गद्दार म्हणल्याने कोणी गद्दार होत नाही.
आमच्या गुरुने, आमच्या बापदादांनी आम्हाला संस्कार चांगले दिलेत. काटा काढला तर त्याचा thanks म्हणून आभार मानणारे बापदादांनी सांगितले, त्याचा आभार मानावं लागतंय म्हणून. मग ह्या लोकांनी तर आम्हाला, संघाच्या लोकांनी तर पाठीमागे उभारून मतदान केलं. आम्ही कशी त्यांना गद्दारी करू? समजून घेण्याचा प्रकार वेगळा आहे. त्यांनी म्हणलं म्हणून मला बोलून माझा तोंड मोकळं करायचं नाही, जबाबदार आहे मी. आज मला जबाबदारीनेच बोलावं लागेल आणि मागेही मी जबाबदारीने बोललोय. पण अशा प्रकारचं गढूळ वातावरण करून काही लोक राजकारणाची पोळी बाजून घेत आहेत. बाजून घेऊ द्या, त्यांना काय घ्यायचे, समाज शाना आहे. आम्हाला इथं विकास गावात मतदारसंघात करायचे, जिल्ह्यात एकोपा निर्माण करायचे, ही भूमिका आमची राहिलेली आहे. आम्हाला विनंती करायची, आम्ही आशीर्वाद मागायला आलो आहोत. आम्हाला या तालुक्यामध्ये अनेक कारखाने उभा करायचे आहेत, या गावात अनेक चांगले काही व्यवसाय करायचे आहेत, वॉकिंग ट्रॅक गार्डन करायचे आहेत. आज आमच्या नगरपालिकेचं लाईट बिल एवढं मोठं येत आहे. आमची दूरदृष्टी आहे तिथे आम्ही आता सौर ऊर्जेचा पॅनल बरोबर बसवित आहे, ज्याच्यामुळं बिल भरण्यामध्येच आमचा टॅक्स चालाय पैसा 30 लाख रुपये कशाला म्हणते? हे नियोजन आहे. तुमच्याकडे काय नियोजन आहे सांगा तुतारीवाल्यानो, आणि लोकांच्या समोर सादर करा तुमचं बी नियोजन, आम्ही बी सादर करू. लोकांना जे पटलं तेच आम्ही स्वीकारू. काहीतरी लोकांमध्ये भांडणं लावायचं, बोलायचं आणि राजकारणाची पोळी. विकासाच्या मुद्द्यावर या ना, निवडणूक लढवा. इथले लोक काही येडे नाहीत, हे पुरोगामी विचाराचे लोक आहेत, 18 पगड जातीचे लोक आहेत. 50% आमच्या महिलांनी आमचं सरकार आणलं. आतापर्यंत आम्ही ह्यांना घरामध्ये डांबून ठेवलो. आज महिला बाजारात आल्या, काम करायला लागल्या, अंगणवाड्या करायला लागल्या, आमच्या बहिणी बाजारात आल्या, काम करायला, म्हणून आमची ताकद वाढली. कुठल्या क्षेत्रामध्ये महिला कमी आहेत सांगा मला. विमान चालवतात, राष्ट्रपती म्हणून काम करतात, अरे फायटर विमान चालवतात. म्हणून आम्ही ह्या दोन भगिनीला उमेदवारी दिली. एक तर इथली भाचीच आहे, प्रशांत भाचा आहे. एकाला काम सांगायचं आणि दोघाकडून काम करून घ्यायचं, बायकोला मतदान करायचं आणि नवऱ्याकडून काम करून घ्यायचं. आणि हे दोघं सापडणार गेलं तर मी हावच. ही भूमिका आमची राहिलेली आहे. हा विनोद नाही आहे, हे खरं आम्हाला करायचे आहे आणि त्याच्यासाठी निवडणूक लढवायची आहे. म्हणून आपल्याला माता भगिनीला जायचे आहे, मला माहिती आहे. आपण शांतपणाने विचार करा. आता आमच्या भालेराव त्याचं काय घरी गेलो मी भेटायला, ताई तसं करू नका, तुम्ही नाराज होऊ नका, आम्ही तुमच्या पाठी आहोत. सॅक्रिफाय केलं ताईने, काय वाटलं असेल त्यांना मला सांगा तुम्ही. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. माझी पोरगी म्हणून तुमच्या पाठीमागं बाप हो आम्ही, तुम्ही काळजी करू नका, कधी तुम्हाला न्याय द्यायचं काम करू.
अशा प्रकारची भूमिका आम्हाला घ्यायची आहे. डोळसपणानं विचार करून काम करा, मतदान करा, एवढेच या निमित्तानं सांगतो. आणि या शहराला तुमच्या स्वप्नातलं शहर अहमदपूर करायचं काम आम्हाला करायचे आहे. आणि आपल्याला अभयलावर एक घड्याळाला मतदान करायचे आणि खाली दोन मतदान करायचे. अशा प्रकारचं घड्याच्या समोरचं बटन दाबा. राज्यामध्ये सरकारमध्ये मी आहे, पैशाला निधीला काहीच कमी पडणार नाही. तालुक्याचा विकास होईल, शहराचा विकास होईल आणि जनतेचा विकास होईल, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. प्रशांत भाऊला विनंती करतो.